पुणे आणि परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे पुणेकरांची चिंता वाढली आहे. खडकवासला धरण साखळी क्षेत्रातील चारही धरणांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर धरणांमध्ये सुमारे त्र्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. खडकवासला धरणातून शनिवारपासून सत्तावीस हजार सोळा क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. या पावसामुळे पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. पुण्यातील येरवडा परिसरातील शांतीनगरमधल्या झोपडपट्टीत पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे या परिसरातील पाचशे नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम P M R D A आणि अग्निशमन दलानं शनिवारी रात्री उशिरा हाती घेतलं. त्यांना जवळच्या पेरुळकर शाळेत स्थलांतरित करण्यात आलेले आहे. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण नव्वद टक्के भरले आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे.